सोलापूर महानगरपालिकेसाठी आधी भाजप, त्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तृतीयपंथी असणाऱ्या अबोली यांनी मागितली उमेदवारी. रामचंद्र शेटप्पा मंजली उर्फ अबोली अक्का यांनी भाजपकडून आधीच केला होता उमेदवारी अर्ज दाखल. अवघ्या आठवड्याभरात राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडून प्रभाग क्रमांक नऊ मधून इच्छुक उमेदवारांनी अर्ज केला दाखल. अबोली अक्का यांनी गळ्यात पंच्याहत्तर तोळं सोनं घालून सहकाऱ्यांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयात आगमन झालं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अबोली अक्का यांनी महानगरपालिकेसाठी उमेदवारी मागितली असल्याचं सांगितलंय.
मी नऊ सोलापूर रविवार पेठ नऊ मध्ये मी इच्छुक आहे. अ, मी श्याम नायक सोलापूरकरचं चेहरा अबोलीताई मंजेली. माझं नाव रामचंद्र मंजेली आहे. तृतीयपंथीमध्ये अबोली म्हणतात. मी कुठं बी मा अ, महाराष्ट्रामध्ये मला कुठं बी उभार करू दे, मी उभारायला तयार आहे, मी लढायला तयार आहे, मी इच्छुक आहे. राष्ट्रवादी अजितदादा काम भरपूर केलेलं आहे, लाडकी बहीण त्यांनीच केलेलं आहे. अ, अजितदादा भरपूर कामं केलेत, शेताचं कामं केलेत, रोजगारीचं कामं केलेत, कामगारचं कामं केलेत. अजितदादा एक नंबर काम केलेत म्हणून अजितदादा पक्षामध्येच आज आलो मी.
काय अपेक्षा आहेत तुमच्या पक्षाकडून आणि तुम्ही काय नक्की अ, निवडणुकीमध्ये मुद्दे घेऊन सामोरं जाताय निवडणुकीला?
माझा तुर तुरत्या पंथांना बी नाही पाहिजे, तुरत्या पंथांना गोरगरिबांना नाही पाहिजे. अ, आता जेंट्स जेंट्साला निवडून दिलो आम्ही, जेंट्स काय काम केलं नाही. लेडीजला निवडून आण- आणून आणलं मी एवढंपर्यंत, लेडीज बी काम केलं नाही. आज तुर्तीपंथी आहे मी. मला काय खायला प्यायला पैसा सोना साड्या भरपूर आहेत, पण गोरगरिबासाठी मी आज हे राष्ट्रवादीमध्ये उतरलेला आहे. माझं न्याय करावं अजितदादांनी, शंभर टक्के मला न्याय करावं, मला तिकीट द्यावं, मी लढायला तयार आहे.
निवडून येण्याची शक्यता तुमची आहे का आणि तुमच्या मागे मतदार किती अ, येऊ शकतो? कशा पद्धतीचे कामं तुम्ही आजपर्यंत केलेले आहेत?
म- भरपूर केलेलं आहे मी काम. हे लॉकडाऊन मध्ये गरजाला गरजराला विचारलं गोरगरिबांना तुम्हाला काय लागतं काय नाही म्हणून. गोरगरिबांना भरपूर नाही केलं मी तुर्तीपंथी असून. हे आमदार किती आमदार लोक होता, किती नगरसेवक होता, त्यांच्याकडे मी किती जणांना घेऊन गेला तर कोण बी म्हणलेत हे आम्ही पैसे देऊन निवडून आ- निवडून आलो आम्ही, आम्हाला तर तुम्ही फुकट वाटलं नाही, आम्ही पैसे दिलं तुम्हाला हजार दोन हजार पाचशे रुपये, आम्ही कशाला देऊ म्हणून असं म्हणलेत. आमदार लोक बी म्हणलेत, नगर नगरसेवक लोक बी म्हणलेत. त्यां- त्यांच्या इर्षेवरच मी आज उभारलेला आहे. गोरगरिबाला चांगलं करायचं माझ्याकडे आहे, अजून चांगलं करणार आहे. मी येताना घेऊन आला नाही, जाताना घेऊन गेला नाही, घेऊन जात नाही, पण गोरगरिबाचं चांगलं करणार आहे मी.
पण तुमच्या तृतीय समाजाकडून, प्रत्येक पंथीय समाजाकडून तुम्हाला सपोर्ट आहे का या गोष्टीचा?
भरपूर आहे.
ठीक आहे, सगळ्या गुरु आलेत ना तुमचे?
माझं गुरु आलेत ना, या की दादा.
आहे सपोर्ट आहे. या पुरुषांना पुढे या.
अबोली, परवा तू भाजप.